मी चालायला लागलो की खिडक्या दारं बंद होतात, मी हिंदूंचा गब्बर आहे असं म्हणतायत nitesh rane, माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे भाजपचे वरिष्ठ नेते असलेल्या नारायण राणेंचे चिरंजीव. आणि यामुळे विशेषतः गेल्या काही दिवसामध्ये अशा प्रकारची राणे कुटुंबियांकडून झालेली वक्तव्य, काही घटना ज्याचा आपला संदर्भ येईलच, यामुळे असं वाटतंय की भाजपला महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादाचं नॅरेटिव्ह चालतंय असं वाटतंय का? आणि तसं असेल तर खरंच तसं वातावरण आहे का, याचा आपल्याला आढावा घ्यायचा आहे. नमस्कार, मी prasanna joshi, आपण पाहताय Pudhari Newsच्या या यूट्यूब चॅनलवर charchatarhonarach. आणि चर्चा का नाही होणार? नारायण जेव्हा sindhudurg त कणकवलीजवळ ज्या दुर्गामध्ये उभारलेला शिवरायांचा पुतळा क्षतिग्रस्त होतो आणि त्यानंतर तिकडे विरोधी पक्षाचे नेते जातात बघायला, तेव्हा narayan rane जे स्वतः एका महत्त्वाच्या पदावर आहेत, खासदार आहेत, महत्त्वाच्या पदावर आहेत, भाजपचे नेते आहेत, ते तेव्हा म्हणतात की पोलिसांनी मोकळं रान द्यावं, पोलिसांनी आता मध्ये पडू नये, आम्ही कोण कसा घरी जातो परत ते बघतोच, अशा प्रकारची भाषा वापरतात, घरात घुसून मारू अशा प्रकारची भाषा वापरतात. त्यानंतर येतात nitesh rane. nitesh rane हे नुकतेच एका हिंदुत्ववादी संघटना किंवा तशा संघटनांच्या मोर्चाद्वारे आयोजित बांगलादेशमधल्या हिंदूंवरच्या अत्याचारासाठी महाराष्ट्रामध्ये आयोजित केलेल्या एका मोर्चात सहभागी होतात. मोर्चा काढण्याबद्दल काही हरकत नाही, पण समजा मोर्चा काढत असताना ते विधानं अशा प्रकारची करतात ज्यामध्ये ते एखाद्या विशिष्ट समुदायाला, मुस्लिमांना टार्गेट करतायत असं प्रतीत व्हावं, ज्यावर पुन्हा नारायण राणेंना उत्तर द्यावं लागलं. आणि बोलताना ते म्हणतात की मी हिंदूंचा गब्बर आहे, मी आल्यानंतर दरवाजे खिडक्या बंद केल्या जातात आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा ठोकून काढू वगैरे या भाषा त्यांनी वापरलेल्या आहेत. ही मंडळी सत्ताधारी पक्षाशी निगडीत नुसती संबंधितच नाही तर ती वरिष्ठ पदावर राहिलेली मंडळी आहेत किंवा आहेत आणि त्यांच्याकडे वक्तव्य केली जात आहेत. आता प्रश्न असा आहे की हे एवढं सगळं होतंय, आधी narayan rane असं विधान करतात, त्याचा कॉन्टॅक्ट शिवरायांचा पुतळा आणि नंतर झालेल्या घटना असतात, आदित्य ठाकरे कोकणात आलेले असतात, आता nitesh rane या मोर्चात सहभागी होतात, तिथे ते बोलतात. आता पुढे जाण्यापूर्वी एक रेफरन्स असा की आता बांगलादेशमध्ये घटना आता सगळं स्टेबल व्हायला लागलेलं आहे, आता तिकडे प्रशासन आणि शासनाचं काम सुरू झालेलं आहे. आधी एक बंद आयोजित करण्यात आला होता, संप करण्यात आला होता, मोर्चा वगैरे जे काही व्हायचं होतं ते जळगाव नाशिकच्या पट्ट्यामध्ये झालं, संभाजीनगरपर्यंत ते झालं. आता अचानक तो मोर्चा आयोजित करण्यात आला. बरं, आला तर आला, त्यामध्ये पुन्हा nitesh राणेंची भाषा प्रक्षोभक होती. या सगळ्या गोष्टींचे जर का डॉट्स कनेक्ट केले तर नेमकं काय मांडायचा प्रयत्न भाजपकडून होतोय? त्यांना असं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाचं नॅरेटिव्ह आहे, एक हिंदुत्वाचं असं वातावरण आहे की ज्याला स्पर्श केल्यानं, ज्याला साथ घातल्याने, हाक दिल्याने महाराष्ट्रातला हिंदू बहुल, महाराष्ट्रातला हा हिंदू समाज आपल्या मागे एकवटेल, जे पर्यायानं मतपेटीमध्ये, मतपेढीमध्ये आणि मतपेटीमध्ये सुद्धा परावर्तित होईल.
सध्या तरी ही स्थिती पाहताना असं वाटत मात्र नाही. आणि आश्चर्य हे आहे की याची समज काय येत नाहीये. उलट पक्षी महाराष्ट्रामध्ये या असल्या घटनांमुळे इनफॅक्ट राणे कुटुंबियांकडनं केली जाणारी विधानं हिंदुत्वाच्या राजकारणाचं काय करतील ते करतीलच, पण या अशा विधानांमुळे मविआला मात्र आयती निमित्त देतायत सरकारवर टीका करण्याची. दुसरी गोष्ट, हे महाराष्ट्रात दिसून आलेलं आहे आणि याचा अगदी सुरुवातीला 2004 नंतरचा सगळा जर का काळ बघितला तर राष्ट्रवादीच्या नेत्यांची विधानं किंवा त्यांची त्यावेळची दांडगाई ज्याच्या विरोधात मोठं असंतोष झाला होता, टीका टिप्पणी केली होती, आधीच्या 10 वर्षातल्या घटना मी सांगतोय. त्यानंतर आता पुन्हा एकदा अशा प्रकारची दांडगाईची भाषा किंवा एखादा जाती धर्माला आधारित अजेंडा रेटण्याचा प्रकार महाराष्ट्र खपवून घेत नाही हे सुद्धा वेळोवेळी बघायला मिळालेलं आहे. आणि राहता राहिला हिंदुत्वाचा मुद्दा, तर महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववाद म्हणून जो मला उत्तर प्रदेशमध्ये, मध्य प्रदेशात पण नाही, मध्य प्रदेशात तिकडे नेहमी शिवराज सिंग चौहान यांचा बोलबाला राहिलेला आहे, करिश्मा राहिलेला आहे. राजस्थानातही नाही जिथे भाजपला उत्तम यश मिळालेलं आहे. कदाचित थोडंसं धाडसाने म्हणायचं झालं तर मोदींच्या गुजरातमध्ये सुद्धा नाही, उत्तर पट्ट्यामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये जे हिंदुत्वाचं मॉडेल आहे तसं जर का कोणी महाराष्ट्रात रिप्लिकेट करू पाहत असेल तर असं मॉडेल स्वीकारलं जात नाही, हे महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे. महाराष्ट्र मोदींच्या प्रतिमेमागे गेला, महाराष्ट्र भाजपच्या सुशासनाच्या घोषणांमागे गेला आणि महाराष्ट्रानं त्यांना भरभरून 2014 आणि 2019ला दिला. पण निवडणुकीचा आत्ताच्या तोंडावर हिंदुत्ववाद परत घेणं याचा अर्थ लोकसभेचा धडा भाजपनं शिकलेला नाही असाच त्याचा अर्थ होतो. लोकसभेच्या काळात अशीच टोकाची विधानं केली जात होती, त्यातले काही भाजपचे नेते ज्याच्यावर भाजपने कारवाई केली, संविधानाबद्दल बोलत होते. निकाल लागल्यानंतर तर त्यातला एक नेता हेही म्हणाला की भाजपनं आता सबका साथ सबका विकास म्हणू नये, मुसलमानांना सोबत धरू नये. निवडणुकीच्या आधी आणखी वाटेल ती विधानं चालली होती, कोणी मशिदीकडे बाण काय सोडत होता, नितेश राणेंनी पण ते केलं असं कानावर आहे. या सगळ्या घटनांना समाज थारा देत नाही हे भारतानं 2024च्या या लोकसभा निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे. हे वातावरण पूर्ण डाऊन झालेलं नाहीये, मात्र उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा बघायला मिळालेलं आहे आणि महाराष्ट्रात तर त्याचा मागमूस नाहीये. असं वातावरण आहे असं मानायला प्रॅक्टिकली म्हणून जे डॉट्स कनेक्ट करावे लागतात किंवा असं एक वातावरण असं निदर्शक मानावं लागतं, याची पहिली टेस्ट जी कदाचित अशा प्रकारचं राजकारण करू पाहणाऱ्या लोकांना अपेक्षित असावी ती विशाळगडची होती. विशाळगडाच्या परिसरातलं कथित अतिक्रमण, मग ते कुणाचंही का असेना, ते काढण्यासाठी करण्यात आलेला काय मोर्चा म्हणा, आंदोलन म्हणा, आणि नंतर ते थांबवण्यात आलं. राज्य शासनाला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागली. स्वतः श्रीमंत शाहू महाराज छत्रपती सुद्धा तिथे आले, जे आता खासदार आहेत. आणि त्यानंतर सुद्धा हे दिसून आलं की एका क्षणात एक स्पाईक फक्त आला आणि आता विशाळगड किंवा त्याच्याबद्दलचं काय अतिक्रमण वगैरे ह्या विषय उरले नाहीत, कारण हे प्रशासकीय विषय आहेत, प्रशासनीय विषय आहेत. यासाठी त्याला धार्मिक अजेंडा देण्याचं काहीच कारण नाही. हे तिथल्याही लोकांना कळलं, हे महाराष्ट्रातल्या लोकांना कळलं. विशाळगड आणि अतिक्रमण हा चर्चा कुठेही दिसत नाहीये.
मग इथे विशाळगड जे आत्ता परवा घडलेले त्याचे पडसाद पडताना दिसत नाहीये. तिकडे बांगलादेशमधल्या हिंदूंवर झालेले अत्याचार जे चुकीचेच आहेत, निषेधार्ह आहेत आणि पंतप्रधानांनी त्याचा निषेध केलेला नाही, कोणी त्याचं कौतुक केलेलं नाही, सगळ्यांनी निषेधच व्यक्त केलेला आहे. आणि तो निषेध करताना आपण तिकडच्यांचा जसा निषेध करतो तसे असा आतताईपणारा कुणाचाही आपण निषेध केला पाहिजे. पण त्या घटनेला आता तिथं वातावरण शांत होत असताना महाराष्ट्रात मोर्चे निघतायत. बरं, निघतायत तर निघतायत, तिथे अचानक एखाद्या विशिष्ट समूहाला टार्गेट करायचं काय कारण आहे? अहमदनगर जिल्ह्यामध्ये आता मुस्लिम महिलांनी नितेश राणेंना जिल्हाबंदी करण्याची मागणी पोलिसांकडे केलेली आहे. आणि म्हणून या वातावरणामध्ये मग वाटतं असं की इथे विशाळगड झालं, मग अचानक रामगिरी महाराज म्हणणार, ते काहीतरी वादग्रस्त विधान करणार, त्याच्यानंतर सुद्धा बघा, त्यानंतरही महाराष्ट्रामध्ये जणू काही आता वातावरण ढवळून निघालं असं काही नाही, पुन्हा एक स्पाईक आला, पडसाद उमटले, परत ना हिंदूंचे ना मुसलमानांचे ना अन्य कुठल्या संघटनांचे स्पाईक आला आणि पुन्हा डाऊन झाला. ते वातावरण कल्टिवेट करण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर ते होत नाहीये, दोन्ही बाजूंकडनं होत नाहीये. जर का मुसलमान समाजातले कोणी असे असतील घटक की ज्यांना हे राजकारण पेटावं अशी इच्छा असेल, असे कुठले हितसंबंध असणारे, त्यांचे राजकारण सफल होत नाहीये. आणि हिंदुत्ववाद्यांकडचे असे कोणी लोक असतील की ज्यांना वाटेल की या एक एक टप्प्यानंतर रामगिरी महाराज काहीतरी बोलणार, त्याच्या आधी विशाळगड झालेलं असणार आणि मग एक टेम्पो बनत जाणार, असं होत नाहीये. आणि हे महाराष्ट्राने वेळोवेळी दाखवून देऊन सुद्धा जर का nitesh rane ते विधान करत असतील तर त्याचे दोन परिणाम. एक, पहिल्यांदा हिंदुत्ववादी राजकारण, समजा धरून चालू एक हिंदुत्ववादी राजकारण नावाचा प्रकार आहे, त्याचं काही एक महत्व आहे, तर किमान स्वतःच्या स्वार्थासाठी तरी त्या हिंदुत्ववादी राजकारणाचा चेहरा nitesh rane होऊ शकतात का याचा विचार भाजपने करायला हवा, महायुतीने करायला हवा. उलट पक्षी याचे फटके मुस्लिम पॉकेट्स की जी राजकारणाच्या पलीकडे मतदान करत असतात, जी आतापर्यंत काँग्रेसला करत होती, काही ठिकाणी राष्ट्रवादी जिकडे स्ट्रॉंग होती तिकडे अजित पवारांना त्याची मतं मिळत होती, एकनाथ शिंदेना मिळत असतील, त्यांच्या पॉकेट्समध्ये त्या सगळ्यावर परिणाम होतोय कारण नसताना. दुसरी गोष्ट, हे हिंदुत्वाचं राजकारण तुम्हाला मोठं करायचं असेल त्याचा चेहरा nitesh rane असणार आहेत. All the way Nitesh Rane, भाजपच्या इतक्या नेत्यांच्या प्रभावळीमध्ये nitesh rane हे हिंदुत्वाचा चेहरा आहे भाजपचा. म्हणजे भाजपचे हिंदुत्वाचे अनेक नेते असू शकतात, त्यांच्याकडचे नेते तसे आक्रमक बोलण्यासाठी. मधल्या काळात आशिष शेलार सुद्धा आक्रमक होताना पाहायला मिळाले होते. Nitesh Rane all the way. हेच nitesh rane ज्यांनी राम गणेश गडकरी यांच्या पुतळ्याला फोडण्याचं काम करून घेतलं होतं आणि बक्षीस देण्याचं काम केलं होतं, घोषणा केली होती. आता त्यांचा विचार हा हिंदुत्ववादाचा आहे. मग तो आधीच्या अजेंड्याचं काय झालं तेही विचारायला पाहिजे. तुम्हाला शिवरायांचं प्रेम आहे, आपल्या सगळ्यांना प्रेम आहे, पण तुम्ही तेव्हा एका मुद्द्याच्या आधारे जेव्हा ते आंदोलनाला पाठिंबा दिला होता त्याचं काय झालं?
पण हे विचारायचं नाही, आता तुम्ही लगेच बदललात, मग आता तुम्ही hindutvaचे नायक झालेला आहे. त्यामुळे आता सगळ्या हिंदुत्ववाद्यांना ज्यांना सोशल मीडियावर फॉलो करत असताना मला असं दिसतं की मंडळी मूळचीच हिंदुत्ववादी भाजपच्या प्रभाव क्षेत्रातली आहेत, परिवाराच्या प्रभाव क्षेत्रातली, आता त्यांच्यासाठी nitesh rane हे हिरो झालेले आहेत. इतका आतताई आणि आगतिक, दोन लक्षात घ्या, आतताईपणा आणि आगतिकता का, तुमच्यातला हिरो कुठे गेला? आता झाला हा hindutvaचा मुद्दा. हे राजकारण जर का nitesh raneंना घेऊन पुढे जाणार असेल तर फारच धन्यवादच आहे तुम्हाला. आणि दुसरा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादाचं राजकारण चालत नाही, त्याचा आता मूड नाही, त्याचा मूड नव्हता, आता सुद्धा नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा नाही. त्याचे कोणतेही सिम्पटम दिसत नसताना असं करणं म्हणजे मविआची मुळातच लढाई जिंकण्याच्या दिशेने चाललेली आहे, तिच्यासाठी आता फक्त रेड कार्पेट घालणं. आणि याची स्पष्ट जाणीव असल्यामुळे मविआची स्ट्रॅटेजी अचूक चाललेली आहे. आपण आधीच ज्या चुका मुळात केल्या महायुतीने, त्याच्यानंतर काही घटना ज्या तुमच्या काय तुमचं दुर्दैव म्हणा किंवा काही म्हणा, जसं शिवरायांच्या पुतळ्याला जर क्षतिग्रस्त होणं असेल अशा घटना, आणि त्याच्या जोडीला आता ही अशी विधानं. महाराष्ट्र आता ज्या नाजूक परिस्थितीतून चाललेला आहे, महाराष्ट्राला आता आधार देण्याची गरज आहे, आर्थिक आघाडीवर आधार देण्याची गरज आहे. महाराष्ट्राचे स्वतःचे सिव्हिल प्रश्न आहेत. मुंबई नाशिक हायवेवरनं जाणाऱ्या खड्ड्यांमधून जाणाऱ्या गाड्यांना विचारा, तुम्हाला हिंदू महत्वाचा का मुस्लिम महत्वाचा, तुम्हाला कोणता नेता तुम्हाला महत्वाचा वाटतो आणि हिंदूंनी काय केलं पाहिजे आणि मुसलमानांनी काय केलं पाहिजे. एकदा त्या हायवेवरती जाऊन जाताना आपण खड्ड्यातून जाताना एकमेकांशी बोलत जायचं की काय महत्वाचा प्रश्न काय महाराष्ट्रातला. महाराष्ट्रातल्या पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा अन्य ठिकाणी जी प्रचंड हिंसा चाललेली आहे, कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण झालेले आहेत, तिथल्या भयग्रस्त झालेल्या नागरिकांना विचारूया ते हिंदू का मुस्लिम, काय करायचं? आज स्थिती ही नाहीये. याचं जर का जमिनी वास्तव समजून घेणार नसाल तर कोणत्या hindutvaचं राजकारण तुम्ही करताय? आणि या दिशेने जाणारं वातावरण स्वाभाविकरित्या तुम्ही जर का पराभवाच्या दिशेने जात असाल तर तो अधिक जवळ आणणार आहे. पण किमान तो अशा स्वतःच्या हाताने ओढवून घेतलेला पराभव जर का नको असेल तर त्यांना जागं व्हावं लागेल. महाराष्ट्राचं राजकारण hindutvaचं नाही. महाराष्ट्रानं कधीच तो प्रतिसाद दिला नव्हता. मी मगाशी म्हणालो तसा 2014ला किंवा 19ला, आणि आत्ता सुद्धा त्याच्यात मुळीच मूडमध्ये नसताना जर का भाजपचे नेते किंवा फॅक्शन ऑफ नेते ज्यांच्यावरती कारवाई होत नाहीये, भाजप कारवाई करत नाहीये ना राणेंवर ना nitesh raneंवर, याच्याद्वारे भाजप स्वतःची अवस्था अधिकाधिक अवघड करून घेतोय. यातून अजित पवार आणि शिंदे कधीही राणेंची भूमिका बाजू घेत नाहीत हे नेहमी लक्षात ठेवूया. ते नेहमी बाजूला राहतात nitesh raneंच्या वक्तव्यांबद्दल किंवा narayan raneंच्या वक्तव्याबद्दल. हे सुज्ञपणे लक्षात घेतलं तर भाजप स्वतःच्या हाताने हे का रिस्क ओढवून घेत आहे हा प्रश्न मात्र भाजपच्या लोकांना याचं उत्तर स्वतःसाठी द्यावं लागेल. एक मात्र नक्की, महाराष्ट्रानं जातीयवादाला आणि हिंदुत्ववादाला कधी स्थान दिलं नव्हतं, आता सुद्धा तीच दिशा. इनफॅक्ट आता तर ते होण्याची शक्यता नाही, कदाचित गेल्या 10 वर्षात थोडी तरी असती, आता तर तेही नाही आहे, महाराष्ट्रानं दाखवून दिलेलं आहे. हा धडा गिरवणार का भाजप, विचारावं लागेल, त्यासाठी चर्चा चालूच ठेवावी लागेल. तुर्तास आपण मात्र इथे थांबतोय. तुम्हाला काय वाटलं जरूर सांगा आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकन क्लिक करा. Pudhari News हा एक्स, ट्विटर म्हणजेच एक्स आणि इंस्टाग्राम, फेसबुकवरती ॲक्टिव्ह आहे, तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता. मी स्वतः सुद्धा फेसबुक आणि इंस्टाग्राम एक्सवरती ॲक्टिव्ह असतो, मला तुम्ही फॉलो करू शकता. संपर्कात राहूया आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहत राहा Pudhari News, कारण Pudhari News म्हणजे आवाज जनतेचा.